नमस्कार मित्रांनो, कृष्णाच्या गमती जमती या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण घेणार आहे छोट्या मोठ्या पिल्लांचा छोटासा गेम. तुम्ही बघू शकता या ठिकाणी टेबलवरती सगळ्या गोष्टी आपण मांडलेल्या आहेत. गेमचं स्वरूप मी तुम्हाला थोडक्यात समजावून सांगतो, जास्त अवघड नाहीये. प्रत्येकाच्या हातामध्ये मी 5-5 बॉल दिलेले आहेत आणि या ठिकाणी बक्षीस आहेत 16. तर ह्या बादलीमध्ये त्यांना बॉल टाकायचा आहे. प्रत्येकाच्या हातात 5 बॉल आहेत. ज्यांचा जेवढं बॉल जातील तेवढं त्यांना बक्षीस. 5 बॉल गेले तर याच्यातले 5 गोष्टी उचलायच्या आणि घेऊन जायचं, 2 गेले तर 2च. बघूया कोणाच्या नशिबात किती बक्षीस आहेत. खेळण्यासाठी आहे आपल्याकडे चिलीपिली, राधा, ओम, कृष्णा, पिहू. ओके, सर्वात पहिल्यांदा आपण चान्स देणार आहे पिहूला. पिहू, तू खेळण्यासाठी रेडी का? पिवडे टाक बॉल. हुर्रे, कुठे गेला बॉल तुझा? इकडे आला. हा, टाक बॉल.
आता अजून एक.
अरे बापरे, गेलाच नाही. विषय असा झाला की पिहूला जास्त अंतर होते, त्यामुळे काय तिचा बॉल जायना. तिचा अंतर आपण कमी करूया. टाका पिवड्या.
टाका.
Okay, very good. अर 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 अर, पिहू जिंकलेली आहे बक्षीस. हाय कर कॅमेराला, हाय कर, हाय, thank you, go. Pihu एक बक्षीस जिंकली. आता बारी आहे कृष्णाची. कृष्णा, तू तयार आहे?
हा.
Okay Krishna, ready, action.
हा.
कृष्णाचा पहिला बॉल फेल गेलेला आहे, नीट टाक. दुसरा बॉल बसला, तिसरा बॉल पण बसला, चौथा बॉल बस नाही. अरे बापरे, असा बसला का?
चौथा.
ओके, हा पाचवा, शेवटचा बॉल नाही बसला. तर या ठिकाणी कृष्णाचे किती बॉल झाले? तर 2, 3.
1, 2, 3, 4, 5.
ए, ती पिहूचे बॉल आहेत, 3 झाले तुझे. कृष्णा 3 बक्षीस जिंकलाय. काय काय पाहिजे तुला ह्याच्यातलं?
ही आणि ही आणि आता शेवट.
ओके, आणि काय, आणि काय पाहिजेत, आणि काय पाहिजेत?
आणि काय?
कॅडबरी घेतली, कॅमेरा दाखव. कॅडबरी, सगळ्या गोष्टी काय काय जिंकलाय. ओके, thank you man.
Thank you.
आता आपल्याकडे खेळण्यासाठी आहे राधा आणि ओम. आता आपण चान्स देऊया राधाला. राधा रेडी? ओके, खेळ. फेल गेला. राधाचा एक बॉल फेल गेलाय. राधा दुसरा बॉल टाका तयार. अरे बापरे, नाही नाही, नीट टाक. 2 फेल गेले. ओके, 2 बसले, 3 बसले. राधा, तू 3 बक्षीस जिंकली आहे, 3 बॉल गेले तुझे.
बाई, मला तर वाटलं पाचच्या पाच बसताना, पण तीनच गेले.
बर घे, चल तुझी बक्षीस, चल. राधा, एवढी बक्षीस उरल्यात, तुला काय काय पाहिजे ह्यातलं? काय घेतलं बघू? अरे बापले, ही काय या?
काय माहिती.
फ्यूज. ओके, अजून काय घ्यायचं तुला?
KitKat.
KitKat. अजून काय घ्यायचं? ही ज्यूस नको होय काय प्यायला तुला? ज्यूस नको? ओके, कुठला घेतला बघू, दाखव दाखव दाखव. मँगो ज्यूस घेतला. चला सगळ्यात माग राहिला आपला <laughs> एकदम खतरनाक खिलाडी प्लेयर. त्याचं बॉल हातात धरून धरून पॅन्ट वली झाली ह्याची. ओमा तयार आहे का तू? ओमा चल टाक. या बाग गेला फेल, या बाग गेला फेल. दमाने या, अर्धा माने टाक. तुला का असाच मोकळा हाताने जाशील? अर्धा मानेला का?
अरे
आईच्या गावात त्याचा ये. अरे तातिया, तुझा तर एक पण गेला नाही की. हा चल उचल बॉल, तुला अजून एक चान्स देतो. 5 बॉल टाक. ए त्याला द्या रे बॉल गोळा करून. आता नीट टाक, नीट टाकव, टाका. हे बघ टाका. अरे काय बादलीला हाणतो का? बादली टाकतो, टाका. ह्याचा एक पण बॉल जाय ना. अरे टाक, हे दे त्याला सगळं बॉल द्या. हा टाका. एक पण नाही. अरे बाबा एक पण बॉल बसना तुझा. हा गव्हाचं पीठ खाऊन आला का काय? तर मित्रांनो ओम्याचं बळ 2 बॉल बसल्या, ती पण त्यांनी 20 बॉल टाकला तेव्हा 2 बॉल बसला. तरी पण आपण त्याला गिफ्ट देणार आहे. काय घ्यायचं? कॅडबरी घ्यायची वय. चला घ्या.
दोन घ्यायचे ना?
ओम्या काय घ्यायचं? कॅडबरी घ्यायची. उचला अजून. अरे ज्यूस उचलला काय? ज्यूस प्यायचा दिसतोय तुला. तर मित्रांनो हा छोटासा गेम तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि कोणाचं खेळणं जास्त आवडलं ते पण सांगा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. Bye bye.
<laughs> Bye bye. त्याला शेअर सांगितलं त्याने बाय बाय. चला.
हे बोलला की.